महाराष्ट्रातील सर्व जनतेला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यामध्ये तहसीलदार प्रशांत थोरात यांनी तहसील कार्यालयामध्ये आपला निरोप समारंभ त्या ठिकाणी आयोजित केला असता त्या ठिकाणी त्यांनी खुर्चीवरती बसून, ज्या ठिकाणून न्याय दिला जातो अशा ठिकाणी बसून न्यायदानाचं काम केलं जातं, त्या ठिकाणी बसून गाणं गाण्याचं काम केलं. त्यामुळं त्यांच्यावरती राज्य सरकारने आणि प्रशासनाने जी निलंबनाची कारवाई केली, त्या कारवाईचं खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही स्वागतच करतो. परंतु या राज्य सरकारला आणि या प्रशासनाला एक सवाल वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही विचारतो की jalna येथे 15 ऑगस्टला चौधरी नावाचा जो उपोषणकर्ता बसलेला होता, त्याच्या पत्नीचं कुठलं तरी एक प्रकरण सातत्यानं पोलीस मॅनेजमेंट झालेले आहेत असं त्या उपोषणकर्त्याचा दावा आहे. परंतु पोलिसांनी त्याच्यावरती कुठलंही उत्तर न देता त्या उपोषणकर्त्याच्या कमरेत लाथ घालण्याचं काम केलं. आमचं महाराष्ट्र शासनाला प्रश्न आहे की आपण एका अधिकाऱ्यावर वेगळी कारवाई करता, एका अधिकाऱ्यावर वेगळी कारवाई करता. आपलं सरकार दुटप्पी आहे का, की आपलं सरकार जातीवादी आहे? तो थोरात आहे म्हणून त्याच्यावर कारवाई आणि एक जण कुलकर्णी आहे म्हणून तो मोकाट फिरतोय. एक जणांनी जरी खुर्चीवरती बसून गाणं गायलं असेल, परंतु कमरेत लात मारण्या इतपत त्याची मजल गेलेली नव्हती ना. त्यामुळं महाराष्ट्र सरकारला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आमची विनंती आहे की DYSP दर्जाचा अधिकारी, पोलीस यंत्रणेचं काम काय? सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हा मूलमंत्र पोलीस यंत्रणेचा असतो. सर्वांचं संरक्षण करण्याचं काम पोलीस यंत्रणेचं असतं. आणि तुम्ही जर कुणाचं स्वातंत्र्य हिरावून जर घेत असाल, जर स्वातंत्र्य दिनी जर कुणाच्या कमरात लात मारून त्याचं स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेत असाल, त्याचा आंदोलनाचा अधिकार तुम्ही हिरावून घेत असाल, तर आपल्या राज्याची वाटचाल कुठं चालू आहे? माझा सवाल आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना, आपण या DYSP वरती कारवाई केव्हा करणार आहात? हा महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं तुमच्याकडे बघतोय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, फुले शाहू आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतोय की अनंत कुलकर्णी नावाच्या DYSP वरती तात्काळ कारवाई झालीच पाहिजे. अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये कुठलाही दुटप्पीपणा आपण न करता या DYSP वर देखील आपण कारवाई करावी, हा विनंती वजा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी आपल्याला देतोय. एवढंच मी आज या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय शिवराय.